नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipe तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. आज बनवूया मस्त अशी हॉटेल स्टाईल पण घरगुती मशरूमची भाजी. तर मी इथे मशरूम घेतलेले आहेत व ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. जास्त वेळ पाण्यात न ठेवता धुवून आपण हे कोरडे करून घेऊयात अशा पद्धतीने. जास्त वेळ पाण्यात राहिले तर ते फुगतात. आता याचे जे देठ असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि याच्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. मी थोड्या बारीकच फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही मोठ्या किंवा यापेक्षाही बारीक फोडी करू शकता. मस्त असे मशरूम तयार करून घेतलेले आहेत. फ्लावर, शिमला मिरची, कांदा चिरून घेतलेला आहे. मसाल्यासाठी सुद्धा एक कांदा एक टोमॅटो चिरून घेतला आहे जाडसर असा. आपण मशरूम भाजून घेऊया. अगदी 1 ते 1.5 मिनिटातच मशरूम भाजून निघतात. थोडं तेल सुटायला लागलं की मशरूम आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी लगेच मऊ असे झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये एक कांदा घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी थोडासा कांदा परतून घेतला, थोडंसं तेल घालून घेऊयात आणि परतून घेऊयात. जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा परतून घेणार आहे. थोडंसं परतून झालं की 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 2 चमचे मगजबी घालून थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये चिरून घेतलेल्या भाज्या पण मी घालून घेणार आहे. थोडं तेल घालून ह्या परतून घेऊयात. परतून होत आहे तोपर्यंत पेस्ट तयार करून घेऊया. भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि भिजत घातलेल्या 2-3 काश्मीरी मिरची मी घालून घेणार आहे. आता हे पेस्ट तयार करून घेतली आहे. परतून झालेल्या भाज्या व्यवस्थित काढून घेतल्या आहेत. आता त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं की थोडं जिरं, मोहरी घालून घेऊयात. कढीपत्ता घालून घेतला आहे आणि तयार केलेली पेस्ट आपण यामध्ये घालून परतून घेऊयात. परतून झालं आहे की लाल मिरची पावडर, हळद, अर्धा चमचा गरम मसाला व 1 चमचा मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. थोडंसं परतून घेऊयात. थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करूयात, म्हणजे मसाला व्यवस्थित परतून निघेल व बुडाला चिटकणार नाही. 1 मिनटं झाकण ठेवूया. नंतर त्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेणार आहे. मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थित हा परतून निघेल. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ झाकण ठेवूया. नंतर यामध्ये तेल सुटायला लागलं की थोडीशी कोथिंबीर व परतून घेतलेल्या भाज्या आणि मशरूम घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मस्त अशी भाजी अशा पद्धतीने जर केली तर हॉटेलपेक्षाही छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मसाल्यामध्ये दही घालू शकता आवडीनुसार. भाजी थोडी घट्ट झालेली आहे म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण मस्त हे 1 ते 2 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया. जास्त वेळ भाजी आपल्याला शिजवून घ्यायची नाही, कारण आपण सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट करा. तर बघा मस्त अशी भाजी तयार आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि 1 ते 2 मिनटं आपण ही परतून घेऊयात. अगदी थोडा वेळ एक वाफ काढून घेऊया तेल सुटेपर्यंत. मस्त असं भाजीने तेल सोडायला लागली आणि बघा काय सुंदर भाजी तयार झालेली आहे. दिसायलाही सुंदर आहे आणि खायला पण खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने जर ही मशरूमची मिक्स व्हेजिटेबल भाजी बनवली ना तर खूप छान लागते आणि सर्वजण आवडीने खातात. अजिबात हॉटेलमध्ये जायची गरज पडत नाही. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.